नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आता मी पायऱ्यात इले, परडा शिपाचा होतो ना सकाळ सकाळीच. तर 9:30 वाजलेत, मम्मी येता मागणं, मी पुढे येले. तर शिपाना तर ती मामांकडे जातली या तरव्याच्या कामाक आणि मी घराकडे जातले रिटर्न. तर बघूया आजचो दिवस कसो जाता तो.
एकच घे. नितळ दिसतात तेच.
हं, तसं.
लव लई जाऊन येता. उगीच ते पेंडियार पैसे घेतात.
हो.
नाही ते बी अशी ना खत बीत मारलं.
त्यातली हिरवी भाजी काढले पा ह्याची रोज.
तर आताच परडा शिपान झाला. ती सर डुरो आमचं खाली असल्यामुळे चलाचा लागता, चढाव चढाचा लागता कळशी घेऊन. मम्मीक जमणार नाही, ती कतलं ते वरच थांब आपलेत, मी पाणी आणून देते तुका. तर कळशी मी आणून दिले, तितका भावाजो येयलो, भावाजान पण शिपल्यान. आता मम्मी जातली मामांच्या तडे उमळात किंवा खुर्च्या बाटल्यात, म्हाका माहीत नाही खडे जातली ती. तर वो त्यांचं असं तडे जातले आणि मी जातले आता घराक. तर घराकडे जावच्या आधी मी रिकामीच जावतय, रोज रिकामीच जाते पायऱ्या तिले काय. तर मम्मी म्हणाक लागली आज भारो घेऊन जा, म्हणजेच पेड्यांचो भारो आमचो. तर बांधान दिता ती म्हाका भारकुटी. मध्ये तरव जास्त येयलो आमचो. तडे दीपा आई आणि शान टाकतात.
तर आता वेळेस घन जातलं ह्या झालं.
घन जातलं ना. तर गॅसवर आम्ही जेवण करतो सगळं, पण चूल पेटवण्यासाठी लाकडा तर व्हायच नाही, त्याच्यामुळे खडे तरी रानात आपली पडलेली तडलेली परत पिढे बिडे पडलेले नारळींचे हे जमा करून न्हाणीत आग घालतो आम्ही. शेणी काय थापूक नाही ह्या वर्षी ना, शानच नाही, त्याच्यामुळे नाही शेणी थापूक. तर आज भारो पूर्ण खूप दिवसात मधनं आज टकलरसून भारो घेऊन जातले मी. दोन असे मम्मीने दोर टाकले मधी मांडून घेतात. वाळी लागली काय गे?
नाही, ते जुने झाले.
जुनी आहेत काय?
पिढे कसे कसं घर बांधलं पिढ्याचं तरी ते वाकडे असतात ना.
हां, तर बांधान घेता. तर मी टॉवेल हडूक नव्हते, त्याच्यामुळे शर्टाची अशी चुंबळ केलं, ते का टापरी पण म्हणतात. आणि मम्मीन भारो बांधला ना. व्यवस्थित दी मध्ये इलो.
ते घे सोय. बरं.
हम्म.
इलं बरोबर.
इलो. तर चलले आता भारो घेऊन मी घराक. तर मम्मींना पाऊस येतो आणि सरला की सर बारदान घातल्या ना, ताडपत्री जायचा म्हणता. मम्मी आता चालली आहे त्या रस्त्यात.
मी जाते तुझ्याकडे आणि दुपारी जेवण बिवण कर आणि भांडत राहू नको.
हा आणि मी हा, आणि मी चालले आता घराक.
फोन करतो कोच्या.
ती बघा ती तडे गेली. आजा फोन करूक सांगला ना गावात वराक येऊ ना.
मंडळी, घराक जाता आता मी यांना एक सांगू इच्छिते, म्हणजे माझ्या मी स्वतः काही लागू मी स्वतः पण लागू असे त्या गोष्टी. आता सध्याची जी भावी पिढी असं तरुण मंडळी, तर मुला मुली सगळ्यांना संदेश देते की सध्याची जनरेशन खूप बदलता माहीत आहे, पण तुम्ही जर एखाद्या ठिकाणी गेलास तर इतक्या भान असत की आपले आईवडील आपली वाट बघत असतात. आता सगळ्याच गोष्टी कॉमन झालेल्या असतात, पण प्रत्येक गोष्टी लिमिट देऊन आपण ती गोष्ट करू होई, बस इतक्याच. खडे आता किती तर आत्ताच घराकडे येले. घराकडे इल्याला परी आमचं शाळेत जाता. शनिवार त्यांची डान्स प्रॅक्टिस आवडता. हय काय सखी काय हा सखी बघ काय हा हा हिवळांचा वास इलो. आई आमची आत्तूसाठी मासळी घेता. I I.
काय
ओली आहे म्हणून तुका गमता ती.
सगळीच तसली आहे त्या पिशव्यातली.
माका डोळ्याने नाही आता गमना, ही घेऊन तसं तिथली ती बघ अशी.
कितके रुपयाची?
कितक्या रुपयाची कितक्या कसं होती?
550.
होय, 550 होय, 550 होती.
आणि ओली मगे ओलीत तुमका तशी देतात.
ते ओली म्हणा, बर्फात ते मासे ठेवतात, बर्फात मासे ठेवतात, मग ती कापतात.
बघ ह्याचा जीव बघ काय तळमळत आहे तो.
आता परत सप्त्यात येत, परत ती हळद काढून ती ढवळी शिपूट होती.
अय, काय?
अगे सुकली काय जातली मासे बरी असा.
म्हणजे जातली कितकीशी वसा.
खावक नाही वाटत.
तर मैऱ्यानी सील काढलेल्या आणि ती आता मी दोघा जण खातो. सवलीक इलो तो सुट्टी आहे तेंकास दोघा जण. तर मंडळी, मांगराकडसून इलय तसाच परी आणि काकी शाळेत जाऊक बाहेर पडली. मग मासळी नेली. आतो आमचा सप्त्या घेतला मुंबईचा आतो, तर त्याका मासळी खूप आवडता. ते त्यांना सांगान ठेवला की माका मासळी घेऊन ठेवणार, तर नंतर ती खातली मार्गशीर्ष संपलो काय. तर त्याका आवड असा मासळीची. तर आईन मासे घेतल्या तर सौतला वायच खालती फेरी मारून नाही इलय तरी सर रुद्र गावलो किल्लो काय काय तरी मातयेचं तयार करता. इसमे गौरांगाक शोधू किल्लेलं, गौरांग काय गावाक नाही. काय करता पण ह्या काय केलं? असं किल्लो आणि ते बुचासून माती किती हाडतं. तर घराकडे बसान बसान कंटाळलं आणि खालती वाटात. इतकी थंडा खाली कोणी बुचना गावली ती. शाळेत जाऊ ना सुट्टी आ? कशाबद्दल सुट्टी आ?
कशाबद्दल म्हणजे त्यांचे डान्स बिन्स.
आणि आंबेडकरांची पण काहीतरी हा मरे.
तर आम्ही करूनच इलो.
काय करून इला?
करूक नाही.
मग
असे.
अडे बघ तरी वरती.
ठोंबे सारखे आहे.
रुद्र, अडे बघ वरती.
काय?
विसर लोक भात वारा दितात त्यांना कोंबड्यांका तरी वायच भात खाऊक गावता.
ए, खडे. हा, thank you. वडता खडे तर ना पंको येयलो आणि या भूषणाक येदी मोठी सायकल चालयता रे, पडशीत. लाईट गेली आणि कंटाळा आलो पंक्या. आमची एक लाईन नाही. चालव घेता का नाही त्या रुद्रा? काय म्हणता आमच्या रुद्रा?
रुद्रन.
फायंडलाच बसणार नाही सायकलीची.
अगं, त्यांनी धरलं ना रुद्रन.
सोड रुद्र, सोड का चालवणे बघ येता काय. चालय मरे.
ए ए, खोळ्या.
अरे रुद्रे, तिच्या घालतो.
दिशा घालतो म्हणता. खडे जाऊन दिले ती आणि गौरांग.
शाळेत 2 नंबर.
हा, 2 नंबर शाळेत. यो चाले यो ना भूषण पंक्याच्या काकाचो जिला.
माझो काही विषय नाही.
अरे, तुका चालव केन्ना नाही तर सांग, नाही येणार ना. तर कधीपासून ते फँडलच मारत असं. अरे, पाय तरी उकल. फिरायते म्हणता हे पाठसून त्याच्या. तो बशी शिकायतलो आपण बसता. अरे, ते सायकल जाऊक नको पुढे पडलो. हेंका काय सायकल चालव गेला नाही. अरे नको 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 रुद्रा, पंक्या काढ, पंक्या पंक्या घे त्यांका. अरे वडा भांडत रे देवा.
बाकी सुट्टी आहे, सुट्टी आणि हा.
सांग.
सांग मग.
उत्तर दी, लाईव्ह चालू हा. किंजल कडे गेला कसा बघा, झाडाच्या वाटकडे लपला.
काहीतरी.
12ची गाडी येली आत्ताच. डायरेक्ट मी आता तडेसून घराकडे येले. कुकर लायला सर आणि ह्याच्यात भात केलेला हा, मुगाचा सामारा लायला. शिटी आता आता कुकर बंद करून मग बघूया, वायफायवर जावं असं जरा काम असा. तर बघितलं असणार रुद्रा आणि भूषण, तर ते खूप म्हणजे भूषण भूषण कसं असता की त्याचा स्वभाव असं असतो, तो ऐकान घेणार नाही, मग जाम मस्ती करत असतो. शाळेत कसं गप्प असता काय माहीत. मी तास विचार होतं, सुट्टी झाली. शाळेत एकदम शांत असता आणि घराकडे खूप मस्ती करता तो. तर लहानपणात एका देवा मुंगी साखरेचं ठेवा तसा असा, त्यांका बघून खरंच खूप भारी वाटला. लहानपण परत ते दिवस येणार नाही. खूप मजा मस्ती करतात, भांडतात आहे, परत स्वयं बोलतात आहे. तर आता अशी जेवण झाल्यानंतर मी जेवण घेते. तर मंडळी, चला मग आज संध्याकाळी खडेच जाऊक नाही, घरातच होते, कारण की मम्मी येऊक नाही, ती आत्ताच येली, शांता खूप गेलेली आणि तर पण काढूच होतो. चला मग आपण भेटाय आता एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय, टेक केअर.